सामाजिक जी बैठक होती, या सामाजिकचा बैठकीचा उद्देश असा होता की त्या ठिकाणी साधारणतः विदर्भातील सकल माळी समाजाच्या माध्यमातून एक सामाजिक चर्चा झाली पाहिजे आणि या चर्चेच्या माध्यमातून त्या ठिकाणी साधारणतः पासष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये जे सरकारमध्ये जे लोक होते त्यांनी आमचे दैवत सावता महाराजांना आतापर्यंत त्या स्मारकाला एक रुपयासुद्धा दिला नव्हता. तीच परिस्थिती त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या स्मारकालाही त्या ठिकाणी एक रुपया दिला नव्हता. त्यानंतर आमच्या आमच्या आई सावित्रीबाई फुले यांच्याही स्मारकाला काहीच एक रुपया दिला नव्हता. परंतु आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेजी, यापूर्वी आदरणीय सावे साहेबांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, आदरणीय भुजबळ साहेबांनी प्रयत्न केले, पण शेवटी आता जयकुमार गोरे साहेबाच्या माध्यमातून अरणलाही दीडशे कोटी दिले, महात्मा ज्योतिराव फुले या स्मारकालाही पैसे दिले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाला सुद्धा दीडशे कोटी रुपये दिले. म्हणजेच या सरकारमध्ये जो काही शाहू फुले आंबेडकरांचा वसा चालवण्याची जी त्यांची भूमिका आहे की उद्या नव्या पिढीला त्या ठिकाणी साधारणतः एक नवीन मुलांना हा एक इतिहास माहीत झाला पाहिजे आणि म्हणून आज आदरणीय नामदार गोरे साहेबांनी या विदर्भातील सकल माळी समाजाच्या संदर्भात एक चर्चासत्र ठेवली होतं ठेवलं होतं आणि या चर्चे चर्चेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बैठक ठेवली होती.
येणाऱ्या जिल्हा परिषद येणाऱ्या जिल्हा परिषद येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात या बैठकीत का माळी समाज उतरणार आहे असं काही चर्चा झाली आहे का?
नाही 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 तो राजकीय क्षेत्रामध्ये म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा त्यामध्ये काही नगरपालिका राहिल्या आहे, महानगरपालिका आहेत, तो विषय या ठिकाणी नव्हता. परंतु आम्ही सर्व सोबत त्या ठिकाणी जे काही आहो, सकल माळी समाजाची जे काही मंडळी आहे, ते निश्चितपणे ते काम करणारे जे लोक आहेत, भारतीय जनता पक्ष काम करत आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत.
ओके, ठीक, thank you.